सविस्तर सांगा, मला काही काम नाही.
मी एका रात्री माझ्या घरी झोपलो होतो.
बर.
मपल्या स्वप्नात प्रधानमंत्री आले, प्रधानमंत्री.
बर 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 बर.
आणि मपलं नाव घेऊन मला म्हणले, कचरूराव, तुम्ही जीएसटी आणा, तुम्ही जीएसटी आणा.
बर. झाकणझुले साहेब, सध्या कोणत्या वस्तूवर जास्त जीएसटी लागलेला आहे?
वडापाव, कटिंग चहा, शिळे भजे याच्यावर 100% जीएसटी लागला, 100%. बीडी बीडी बीडीवर पण.
या बापरे, या भाववाढीचा त्रास कोणाकोणाला होईल, तुम्हाला काय वाटते?
या भाववाढीचा त्रास त्या लोकांना होणार जे घरच्या भाकरी सोडून शिळे भजे खातात, शिळे भजे हॉटेले जाऊन.
बर, एका सामान्य नागरिकाला जीएसटी शिकायला किती वेळ लागेल?
साधारण 5 मिनिटं.
काय बोलता?
मी स्वतः युट्यूबवर 2 मिनिटात जीएसटी शिका हा व्हिडिओ पाहून तुमच्या चॅनलवर भेट द्यायला आलो.
धन्य झालो मी गोपाल पाटील, धन्य झालो. तुम्ही असे लोक बनवा म्हणजे लोकांना आमचे कपडे फाडले पाहिजे आमचे. तुम्हाला काय वाटते झाकणझुले साहेब, या जीएसटीचं भविष्य कसं राहील?
लय भारी भविष्य राहणार जीएसटीचं, लय भारी.
पण ते कसं काय?
ते नका विचारू, ते उद्या सांगतो, उद्या.
अहो झाकणझुले, चर्चा आज चालू आहे, तुम्ही उद्या काय सांगता?
अहो दगडूराव, युट्यूबवर पुन्हा व्हिडिओ पाहतो आणि उद्या येऊन पुन्हा सांगतो.
बरं आहे, चालू द्या.